नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. राज्यातील 29 महापालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेत दिली सविस्तर माहिती. संपूर्ण निवडणूक आयोजनाची प्रक्रिया केली स्पष्ट. गेले अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था महापालिकेच्या निवडणुका अखेर जाहीर झाल्या आहेत.
त्यामुळे सर्वच पक्ष तयारीला लागल्याचे चित्र असून बोगस मतदान, दुबार मतदान, अयोग्य वॉर्ड रचना, अयोग्य आरक्षण अशा मुद्द्यावर अद्यापही वाद असला तरी निवडणूक आयोगाने आपली भूमिका स्पष्ट करून निवडणुका जाहीर केल्या आहेत. आता इथून पुढे अवघा एक महिन्याचा कालावधी राहिला असून निवडणुकीचा रंगधुमाळी चालू झाले आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी निवडणूक कार्यक्रमाची सविस्तर माहिती देत सांगितले, राज्यातील संपूर्ण 29 महापालिकेच्या 2769 जागांवर निवडणूक होत असून त्यापैकी महिलांच्या 1442 जागा आहे. नामनिर्देशन 23 ते 30 डिसेंबर दरम्यान होणार असून छाननी 31 डिसेंबर रोजी होणार आहे. अर्ज मागे घेण्याची मुदत 2 जानेवारी असून चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारीची यादी 3 जानेवारी जाहीर होणार आहे. मतदान 15 जानेवारी रोजी होणार असून 26 जानेवारीला लागणार. निवडणुकीची घोषणा होत असून आजपासून आचारसंहिता लागू होत आहे. तसेच मतदान दरम्यान अपंग, ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिलांना विशेष प्राधान्य देत त्यांच्यासाठी योग्य सोयी सुविधा पूर्तता केली जाणार आहे. दुबार मतदान असलेल्या व्यक्तींच्या नावापुढे 2 स्टार असून त्यांना ॲफिडेव्हिट देऊन एका ठिकाणी मतदान करता येणार. अशा प्रकारे राज्यात 29 महापालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून त्या संदर्भात संपूर्ण निवडणूक कार्यक्रम हा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सविस्तर सांगितला.
उपाययोजना आणि ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या डिझास्टर्स येतात त्यासाठी मदतीसाठी ही आचारसंहिता यामध्ये आडकाठी असणार नाही. आता मी निवडणुकीचा कार्यक्रम आपल्याला सांगतो आहे आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका आणि तसेच इतर महानगरपालिका या दोघांसाठी हा कार्यक्रम मी सांगतो आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे याचा कालावधी आहे 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे 31 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी 31 डिसेंबर 2025.
उमेदवारी माघारीची मुदत असणार आहे 2 जानेवारी 2026. उमेदवारी माघारीची मुदत 2 जानेवारी 2026. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी, निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी 2026. निवडणूक चिन्ह व अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी 2026. मतदानाचा दिनांक 15 जानेवारी 2026. मतदानाचा दिनांक 15 जानेवारी 2026. मतमोजणीचा दिनांक 16 जानेवारी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.